आता तुम्हाला बदलापूरमध्ये मिळणार फक्त दहा रुपयामध्ये वडापाव. हो, ऑफर अगदी खरी आहे. खरं तर आज आपल्या बदलापूरमध्ये बदलापूर वेस्टला स्टेशनच्या अगदी जवळ अर्थातच दादा वडेवाले या नवीन शॉपचा इनॉग्रेशन आज पार पडत आहे. आपल्या बदलापूर शहराचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते हा जो आहे उद्घाटन समारंभ इथे पार पडत आहे. आणि याच्याच निमित्ताने जर तुम्ही बघितलं तर फक्त दहा रुपये वडापाव, जम्बो वडापाव आहे बॉस, आज आणि उद्या तुम्हाला मिळणार आहे दादा वडेवाले. तर तुम्हाला अर्थ कळालाच असेल, दादा म्हणजेच अर्थात सर्वसामान्य जनतेसाठी नेहमी काम करतात. तर वामन दादांच्याच नावावरती याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. नमस्कार दादा, आज काय बोलाल, आज कसं वाटतंय इथे महाराष्ट्राच्या जे आपलं खाद्यपदार्थ आहे आवडतं?
आज या ठिकाणी कुवारी फॅमिलीने दादा वडेवाले या शॉपचं त्यांनी इनॉग्रेशन माझ्या हस्ते केलेलं आहे.
हो,
नक्कीच वड्याची साईज बघितली ती पण दादासारखीच दिसते मला वाटतं. नक्कीच
मन नाही दादा, मनासारखी आहे तुमच्या, मनासारखी आहे.
मनासारखी. तर नक्कीच मला वाटतं बदलापूरमध्ये काहीतरी युनिक वडे बनवण्याचं काम ही कुवारी फॅमिली या ठिकाणी करणार आहे. त्यांनी सांगितलं आता की खजुराची चटणी, बऱ्याच आपण ठाण्या बिण्यामध्ये गेलो तर वेगवेगळ्या वड्याबरोबर चटण्या खायला मिळतात, चटणीची टेस्टही सुद्धा वेगळी असते. मला वाटतं ती चटणी खाण्यासाठी सुद्धा खवय्ये या ठिकाणी खास करून हा वडा खाण्यासाठी येतील. आणि मला वाटतं वड्याची साईज बघितली, मला वाटत नाही दुसऱ्या वड्यावाल्यांची हे ह्या ठिकाणी दुकानं बंद झालेली बाजारपेठेत दिसतील. नक्कीच कुवारी फॅमिलीने ही पहिली ब्रँच आहे. अशा विविध ब्रँच ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं आता नदीवरची चौपाटी आहे, ज्या ज्या ठिकाणी पब्लिक पॅलेस आहे त्या त्या ठिकाणी अशा ब्रँचेस त्यांनी खोलाव्या अशी मी त्यांना विनंती करतो. आणि बदलापूरच्या खवय्यांची जे वडा, मुंबईची जी संस्कृती का प्रत्येक माणसाला वडा हा आवडतोच, मग तो <coughs> पॉलिटिकल लीडर असो, सर्वसामान्यतः गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला वडा खाण्याची इच्छा असते आणि तो वडा नक्कीच या स्टॉलमध्ये त्यांना भेटेल.
अर्थातच ज्यांचं हे दुकान आहे त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अमर सर आहे.
आ गया ना, आ गया.
हा, बोला ना, आज कसं वाटतंय नेमकं, कशी संकल्पना सुचली की वड्यांचं दुकान जे आहे आपण टाकलं पाहिजे?
बोल बोल तू बोल तू बोल तू बोल.
आ, आज बदलापुर के लिए बहुत बड़ी खुशखबर है. ये क्यों खुशखबर है? इसके लिए कि हमारा पहली बार पहला ब्रांच खुला है दादा वड़े वाले.
हाँ,
और दादा वड़े पाव हम लोग ने नाम क्यों रखा है? क्योंकि दादा से इंस्पायर होकर हमने नाम रखा है. ये ये बहुत बड़ी बात है हम लोग के अंदर, क्योंकि दादा का हमेशा हमारे पे ब्लेसिंग रहता है. ये वड़े वाले की खूब ये इसका ना खासियत ये है कि हम लोग वड़ा पाव तो देंगे, लेकिन उसके साथ जो है हमारा खजूर की चटनी है. वड़े पाव के साथ पेट तो बढ़ेगा, लेकिन एनर्जी के लिए आपको खजूर की चटनी आपको मिलेगी उसके साथ. तो ये बहुत बड़ी बात है कि आप लोग को पूरे बदलापुर के अंदर आपको ये ऐसी चीज नहीं मिलेगी कि आपको खजूर की चटनी खाने के बाद आप लोग याद रखोगे दादा वड़ा पाव वाले को. और आप लोग एक बार नहीं सौ बार यहाँ पे आओगे, आप भी आओगे, आपकी फैमिली को भी लेके आओगे इसके अंदर.
thank you so much. जे दहा रुपये ऑफर ठेवण्यात आलेली आहे ती आज आणि उद्या ऑफर खरी आहे का?
आज नाही, आज आणि उद्या आहे दहा दहा रुपये वडापाव रिझनेबल आहे. आणि एक हे गोष्ट पण तुम्ही सांगू सांगू देतो मी तुम्हाला का परवा दिवशी या ऑफरच्या नंतर तुम्हाला इथे वडापाव असं काय महाग नाही as compare to other shop.
हा,
Reasonable है कि एक कॉमन आदमी, एक कॉमन पीपल अपना पेट भर के खा के जा सकता है. सिर्फ वड़ा पाव ही नहीं है, आपको मूंग भजी भी मिलेगा, कांदी भजी भी मिलेगा, आपको बटाटा वड़ा भी मिलेगा, ब्रेड पकौड़ा भी मिलेगा. मतलब वड़ा पाव के साथ आपको और भी स्पेशलिटी जो हमारे दादा वड़ा पाव की है, आपको यहाँ पे टेस्ट करने मिलेगी आपको.
thank you so much. तर आपण आता वड्यांची साईज वगैरे बघूया. तर स्वतः जर आपण बघितलं तर दादा वडेवाले असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. अर्थातच आपल्या वामनदादांचं मन जेवढं मोठं आहे तेवढा मोठा हा वड्याची साईज आहे असं सांगण्यात येत आहे. आपण आता ज्या प्रतिक्रिया आहेत त्या बघा. म्हणजे तुम्ही किती वेळ झाले थांबले होते का वड्या घेण्यासाठी?
पंधरा मिनिटं थांबली, म्हटलं नवीन उघडले, आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
पंधरा मिनिटं थांबले.
मी मागेच होते टॉवर मध्ये.
अरे वा, छान छान. किती आज किती वडापाव घेणार?
दहा घेणार आता.
दहा घेणार. शंभरची नोट इथे जाणार.
नक्की काढली काढली ना.
तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता.
माझी मी पण एक बिझनेस वुमन आहे, माझ्या हस्ते त्यांना त्यांचा धंदा खूप चालेल.
या पहिली पाहुणी आहे तुमच्या हस्ते त्यांची. छान. तर शुभेच्छा जर आपण बघितल्या तर एका महिलेने जे आहे छान शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आपण बाहेर आलेलो आहे. प्रचंड जी आहे आपल्याला इथे गर्दी दिसते. खरं तर आजच आत्ताच्या क्षणाला इथे उद्घाटन पार पडलेलं आहे आणि ह्याच उद्घाटनासोबतच आपल्याला नागरिकांची गर्दीही इथे दिसते आहे. आपण एकदा लोकेशन कव्हर करूया, जेणेकरून जर तुम्ही इथे येणार असाल वडे खाण्यासाठी. त्याचबरोबर मूग भजी सुद्धा आहे, जर तुम्ही बघितलं कांदा भजी सुद्धा आहे, अजून मिसळपाव सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर लोकेशन आपण बघूया. आपण बदलापूर वेस्टला आहोत आता सध्या. तर आपण आहे बदलापूर पश्चिम विभागामध्ये. इथे पण आपलं रेल्वे स्टेशन आहे आणि तिथून पुढे आल्यावरती हा सुद्धा आपला एक ब्रिज आहे. तर हा स्कायवॉक उतरून तुम्ही खाली आला तर लगेच तुम्हाला इथे मिळणार आहे आपलं दादा वडेवाले. आणि ही सगळी गर्दी झाली आहे ती म्हणजे इथला दहा रुपयाचा जम्बो वडापाव आहे ती खाण्यासाठी. पुन्हा एकदा लोकेशन बघा, म्हणजे तुम्ही लवकर येऊ शकता. इथून आपण हेंद्रेपाड्याला जाण्यासाठी रस्ता जे आहेत त्या रिक्षा पकडतो, तर त्या रिक्षांच्या स्टॉपच्या अगदी जवळच जे आहे आपल्याला हे दादा वडेवाले जे आहे ते शॉप आपल्याला इथे आज इनॉग्रेशन झालेले दिसतंय आणि प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे ते गर्दी आहे. बघा, दहा रुपये वडापाव. लाईन लाईन लागलेली आहे, तर तुम्ही पण या लवकरच. त्यांच्याशी घेऊया. तर गर्दी झालेली आहे इथे वडापाव घेण्यासाठी, कारण वडापाव खूप छान आहे. आपण इथे बापरे प्रतिक्रिया घ्यायला सुद्धा जागा नाहीये, पण बोलूया. दादा काय बोलाल, कसा आहे वडापाव? वडापाव कसा आहे, काय बोलाल?
वड़ा पाव एकदम बेहतरीन है, बहुत अच्छा है और खाने के लिए भी बहुत टेस्टी है.
तर हे काही मुलं दिसत आहेत आपल्याला, ते सुद्धा आलेले आहेत इथे वडापाव खाण्या वडापाव खाण्यासाठी आलाय.
हा हा.
तर म्हणजे आपल्या बदलापूरकरांनाच नाही तर सर्वसामान्य माणसांना सुद्धा, सर्वसामान्य नागरिकांना कुठे काही ऑफर मिळतात का किंवा कुठे काही स्वस्तात मिळत आहे का, स्वस्तात चांगलं, तर आपण त्याचा शोध घेत असतो. मग अर्थात बदलापूरकरांना फक्त दहा रुपयामध्ये जम्बो वडापाव मिळतो आहे. लवकर या, येताना शंभरची नोट घेऊन या, जाताना दहा दहा वडापाव घेऊन जा, कारण आज वडापाव खाऊन तुम्ही जरी पोट भरलं तरी चालेल. काही प्रतिक्रिया घेऊया आपण इथे. हा, अरे वा, बघा दादांनी भावनी केलेली आहे.
नाही, आता बदलापूरमध्ये नवीन नवीन सगळे स्टॉल खुलत आहेत, पण आमच्या वामन दादाच्या नावाने खुलला म्हणून आवर्जून आलोय.
बरोबर, छान
आता टेस्ट खाल्ल्यानंतर आपल्याला कळणार आहे, म्हणून मी इथे आलो.
छान. किती घेतले तुम्ही वडापाव?
मी सहा घेतले.
सहा वडापाव घेतले.
हो,
परत या नक्कीच. वामनदादांच्या नावाने आज पहिलं शॉप ओपन झालंय बदलापूरमध्ये. अजून भरपूर असे शॉप ओपन व्हायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
जरूर जरूर हो, अजून भरपूर म्हणजे भरपूरच व्हायला पाहिजे. दादाच्या नावाने, दादाचं नाव पूर्ण बदलापूरमध्ये नाही, आपल्या महाराष्ट्रात गाजलं पाहिजे, अशी आमची स्वतःची इच्छा आहे.
छान. तर आपण बघितलं तर आता एक दादा आहेत, त्यांनी सहा वडापाव घेऊन गेलेले आहेत. अजून आपण इथे कोणी बोलतोय का बघूया. सगळे ना आले तिथे वडापाव खाण्यासाठी. आता वन बाय वन सगळेच वडापाव नक्कीच खातील. आणि तुम्ही सुद्धा या. जर आपण बघितलं तर फुल गर्दी झालेली आहे, पण तुम्ही इथे आलात तर लगेच मिळेल. दादांशी बोलूया आपण. गर्दी खूप वाढणार आहे, काय वाटतं स्टॉक आजच संपेल का तुमचा?
हा, आणि आम्ही पहिलेसे रेडी झालेलो आहे. आमचा पहिला दिवस आहे आणि आम्ही रेडी आहे की जेवढे पण ग्राहक आणि कस्टमर आहे त्याला आम्ही घरी जाऊन देणार नाही, एवढा स्टॉक आपण ठेवलेला आहे.
बरोबर. म्हणजे आणि टायमिंग कसं असणार आहे?
असं आहे आमच्याकडे प्रिपरेशन आहे. आमचा टायमिंग रेग्युलर टायमिंग जे नऊ ते नऊ आहे, सकाळी नऊ वाजता आणि संध्याकाळी नऊ वाजता आम्ही बंद करणार. पण आजचा टाइम आपण नऊ वाजे ठेवूया, पहिला दिवस आहे तो पहिला दिवस आपण नऊ वाजे आपण बंद करूया.
तर आज नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत उद्या सकाळी नऊ वाजता येऊ शकतात लोक.
कस्टमर हा सकाळी नऊ वाजता येऊ शकता आणि दादा वडेपावची टेस्ट घेऊन आपल्याला आनंद होऊ शकता तुम्ही.
आता वडापाव व्यतिरिक्त मूंग भजी वगैरे सगळंच आज मिळणार आहे का की आज उद्या सगळं छान.
आज फक्त वडा वडापाव भेटणार आहे, पहिला दिवस आहे. उद्यापासून आम्ही चालू करणार वडे भेटणार.
दादांशी बोलूया आपण. दादा काय बोलाल, आज दहा रुपये वडापाव मिळणार आहे, कशा शुभेच्छा द्याल?
यांना विचारा. बोला बोला, चांगला वडापाव है, लय चांगला वड़ा पाव हमारे अम्मार भाई ने चालू किया है, अच्छा वड़ा पाव है वो.
कशा शुभेच्छा द्याल? कशा शुभेच्छा द्याल त्यांना?
अम्मार भाई वो ओनर है, उन्होंने चालू किया है दस रुपए में सब लोगों के लिए टेस्टी वड़ा पाव.
छान
क्वालिटी उनका बहुत अच्छा रहता है.
छान
सब बदलापुर करो से हमारी गुजारिश है कि आके ट्राई कीजिए और अम्मार का नाम बोलिए तो आपको स्पेशल डिस्काउंट भी मिलेगा.
छान. बघत राहा आपले बदलापूर. जर आपण बघितलं तर प्रचंड गर्दी इथे झालेली आहे. आता थोडा घेतला, किती घेतले?
किती वडापाव घेतले?
दोन वडापाव घेतलेले.
तर दहा रुपये वडापाव आहे. लवकर या, लवकरात लवकर. पुन्हा एकदा लोकेशन सांगते.
मॅडम, मॅडम, जाऊ नका तुम्ही दोन मिनिट, एक अजून गेस्ट येणार आहे.
हा,
आणि आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दहा रुपये हा का ते सांग. आणि तुम्ही जरा थांबा जरा, एक अजून एक गेस्ट येणार आहे.
करा लाईव्ह चालू.
एक लाईव्ह चालू आहे का?
एंड होईल
अच्छा, एंड होईल का? किती टाइम थांबू?
पाच मिनिटं. कोण येणार आहे?
हा, हे आमचा गेस्ट आणणार आहे.
कोण आहे?
लाईव्ह चालू आहे, वो लोग खतम करने का लाईव्ह.
कोण येणार?
दोन मिनिटं, गेस्ट आ रहे हैं.
कोण आहे?
जरा घ्या ना, कवर घ्या ना जरा दोन चार लोकांना, जरा कस्टमरचे फीडबॅक घ्या ना, जरा कस्टमरचे फीडबॅक घ्या.
त्यांनी खाल्लं नाही ना अजून, तुम्ही खायला ठेवा त्यांना.
नाही नाही, असं येता येताना हे ह्यांचा घ्या कस्टमर फीडबॅक. दादा या थोडा थोडा जरा.
दादा कुठून आलात?
बॅरेज रोड रितू वर्ल्ड.
उद्या पण या, उद्या पण दहा रुपये वडापाव आहे, नेहमी येणार.
हा, नेहमी येणार. हा वडापाव द्या ना, मोठा वडापाव आहे, चांगला आहे.
मोठा वडापाव दिसला ना, छान वाटतोय.
दोन
छान वडापाव दिसायला मोठा दिसतोय, खाल्ल्यावर पण समजणार किती छान आहे ते. छानच असणार अर्थात वडापाव, कारण प्रचंड गर्दी झालेली आहे. स्टेशनच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे जर आपण बघितलं तर जर आपण लोकेशन बघितली तर बदलापूर वेस्टला पश्चिम विभागामध्ये हा जो स्कायवॉक आहे तिथून खाली उतरल्यावरती लगेचच तुम्हाला इथे जे आहे हेंद्रेपाड्याला जाणारा रस्ता तिथून तुम्हाला मिळणार आहे. तर येऊ द्या, आणखी एक गेस्ट आलेले आहेत आपल्या इथे, त्यांच्याशी आपण
एक गेस्ट आहे, यांचे उद्घाटनासाठी.
त्यांच्याशी संवाद साधूया आपण. गर्दी बघितली तर प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला दिसते आहे. खरं तर गेस्टला सुद्धा मध्ये जायला गर्दी नाहीये. तर हा दादा काय बोलाल, आज भरपूर प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे इथे.
आपल्या
अम्मार कुवारी यांना सगळ्यात आधी तर आम्ही कॉंग्रॅच्युलेट करतोय आणि चांगल्या पद्धतीचा वडापाव या ठिकाणी बदलापूरकरांना उपलब्ध करून द्यावा हेच आमची अपेक्षा असेल. हायजीनचा या ठिकाणी त्यांनी अ, चांगलं लक्ष ठेवावा बस.
अर्थात ठेवणार हायजीनच्या दृष्टीने सुद्धा. कशा शुभेच्छा द्याल, कशा शुभेच्छा द्याल?
Thank you बोला, बोल thank you बोला ना.
चालेल, हरकत नाही. तर नवीन नवीन जे आहे गेस्ट इथे शुभेच्छा देण्यासाठी, दादा कशा शुभेच्छा द्याल?
अम्मार को बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेट करेंगे हम लोग इस चीज़ के लिए. अम्मार ने बहुत अच्छा नया एक बिजनेस स्टार्ट किया है. कॉन्ग्रेचुलेशन अम्मार.
तर एक ब्रांच जी आहे इथे आपल्या वामनदादांच्या नावाने सुरू झालेली आहे. त्याचबरोबर विविध असे जे गेस्ट आहेत इथे येऊन त्यांना शुभेच्छाही देत आहेत. आणि खरं म्हटलं तर प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. काय बोलाल?
अ, हमारे वामन दादा के साथ एक और हमारे जो आज के गेस्ट है, जो आज हमारे उद्घाटन के लिए आए, ये हमारे नजीर भाई है, राइट, बहुत दूर से आए और ये हमारा बहुत आभार प्रकट करता हूँ, उनको बहुत बहुत शुक्रिया बोलता हूँ कि एक अपना बिजी शेड्यूल में लेके हमारे लिए ब्लेसिंग देने के लिए हमारे साथ आए हुए और हमारे लिए बहुत बड़ी बात है कि ये सब जन इतना बदलापुर का क्राउड इधर आके और पहली बार हम लोग को पहले ब्रांच के अंदर हम लोग को इतनी अच्छी ब्लेसिंग्स दे रहा है इसके अंदर.
हा हा छान.
तुम्हाला परत एक विचारायचं आहे आम्हाला, क्राऊड अजून वाढणार आहे, बंद नाही करणार ना?
वाढ- वाढणार आहे. नाही, बंद नाही करणार. आम्ही एवढी प्रिपरेशन केलेले आहे की जेवढे पण क्राऊड आला, आम्ही आम्हाला त्यांना आपण खुश करणारच.
हा, कारण तुम्हाला एक लाख दर्शक संख्या बघते, आता तरी थोडी कमी गर्दी आहे, अजून नऊ नऊ पर्यंत प्रचंड गर्दी होईल आणि उद्या सुद्धा गर्दी होणार आहे.
आम्ही कस्टमरला नाराज करू नये. आमचा पहिला मोटो आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन, राईट, आणि कस्टमरचा समाधान. तर आम्ही त्या हिशोबाने आपण प्रिपेअर केलेला आहे तेवढा, राईट.
तर दादांनी आपल्याला प्रत्यक्ष सांगितलं की तुम्ही बिनधास्त या, इथे वडापावची तुम्हाला कमी बसणार नाहीये. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा लोकेशन कव्हर करूया. आपण बदलापूर वेस्टला आहोत. लोकेशन याच्यासाठी की तुम्ही इथे येणार कसं, तर बदलापूर वेस्टला जिथे आपण हेंद्रेपाडाला जाण्याच्या रस्त्या रिक्षा पकडतो, त्या रिक्षा पकडतात त्याच्या बाजूलाच जे आहे एक स्कायवॉक आणि स्कायवॉकच्या बाजूला तुम्हाला मिळणार आहे दादा वडेवाले. कांदा भजी, बटाटा भजी, मूंग भजी, समोसा, मिसळ पाव सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तर मग तुम्ही पण या आणि दहा रुपये वडापाव घ्या. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.